बंजारा समाजाकडून तीज उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. अनेक रूढी, परंपरा, संस्कृती लोप पावत चालल्यात, मात्र बंजारा समाजाची तीज ही पारंपरिक संस्कृती आजही जपली जाते. बुलडाण्याच्या मेहकर तालुक्यातील पारखेड इथं तीज उत्सवाला सुरुवात झाली आहे. विवाहित स्त्रिया आपलं सौभाग्य टिकवण्यासाठी आणि अविवाहित युवती चांगला वर मिळविण्यासाठी उपवास करतात. या उत्सवांमध्ये हिरवळ, नृत्य, गाणे आणि पारंपरिक पक्वानांचा आनंद घेतला जातो. बंजारा समाजात याचा वेगळा सामाजिक आणि सांस्कृतिक अर्थ आहे. तीज उत्सवामध्ये अकरा दिवस अविवाहित तरुण मुली सकाळ संध्याकाळ आपल्या कुलदेवताचा जलाभिषेक करत पूजा अर्चा करतात.
ही आमची बंजारा संस्कृती पाच हजार वर्षापासून आलेली आहे. अ, प्रत्येक तांड्यात हा तीज उत्सव साजरा करण्यात येतो. आमच्या पण पारखेड तांड्यात हा तीज उत्सव साजरा करण्यात येत आहे. अकरा दिवसाचा हा तीज उत्सव असतो. नायकच्या घरी आम्ही हा गहू म्हणजे एका टोपलीत टाकतो आणि तो गहू उगवतो. तेव्हा अकरा दिवसाच्या नंतर आम्ही तो गहू विहिरी विहिरीत किंवा नदीत टाकायला नेतो आणि अकरा दिवस सकाळ संध्याकाळ आम्ही त्या गहूंना पाणी देतो. हा, ही परंपरा पाच हजार वर्षापासून सुरू आहे आणि ही परंपरा पुढे पण चालावी अशी आमची विनंती आहे. आणि आम्हाला असं शास-, शासनांना असं म्हणायचं आहे की फक्त ही आमची बंजारा संस्कृती आहे, हा आमचा बंजारा त्योहार आहे, तर शासनाने या त्योहारानिमित्त शासकीय सुट्टी दिली पाहिजे. फक्त आमची एवढी मंजुरी करावी.
आपण काय माहिती देसाल?
जय सेवालाल. आज आम्ही इथं पारखेड तांड्यामध्ये जमलो आहोत. तर आमच्या या तांड्यामध्ये आज अ, बंजारा संस्कृती एक अ, सादर करण्यासाठी आम्ही एक तीज त्योहार इथं साजरा करत असतो. त्या तीज त्योहारानिमित्त काय केलं जातं ते माझ्या मैत्रिणीने सांगितलंच आहे. तर इथं ज्या कुवाऱ्या मुली आहेत त्या सर्व मुली मिळून एक तीज पेरत असतात आणि तिला दररोज पाणी देऊन हे अकरा दिवसाचा हा कार्यक्रम असतो. त्यानिमित्ताने आम्ही शेवटच्या दिवशी अर्थातच अकराव्या दिवशी या तीजेचं विसर्जन करत असतो. तर अशा प्रकारे आमच्या संस्कृतीला बढावा देण्यासाठी आणि ही संस्कृती वर्षानुवर्षे चालत राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यासाठी सरकारनेही आम्हाला थोडं योगदान दिलं पाहिजे आणि आम्हाला सरकार मान्यता एक तीज विसर्जनाच्या दिवशी त्यानिमित्ताने फक्त सर्व अविवाहित मुलींना किंवा सर्व शाळेतल्या मुलींना एक सुट्टी प्रदान केली पाहिजे अशी नम्र विनंती.